नमस्कार सर्वांनाच, शुभ सकाळ. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय, पश्चिम महाराष्ट्र केसरी, सोमेश्वर नगर, करंजेपूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आलेत. त्या लाईव्ह लॉटनुसार कारोन एक्सप्रेस चिक्या नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, पायरा कोण असेल, नानांचा तेजा आणि चिक्या एकत्र पळताना दिसेल का? तर मित्रांनो, चिक्या गट क्रमांक 4, तास क्रमांक 6वरती पळताना दिसेल. म्हणजेच चर्चा चालू आहे की वेगाचोड पंचमी केसरी सर्जासोबत पळताना दिसेल. विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर तेजा आपल्याला गट क्रमांक 10, तास क्रमांक 1वरती चिठ्ठी निघाली. नक्कीच या गटामध्ये पळताना दिसेल. बघूया नक्की तेजा पळतोय का दिवाण्या पळतोय. मित्रांनो, तेजाचा पायरा कोण असेल तर बघूया. फिक्स पायरा तर समजला नाही. नक्कीच पायरा घरणिकीच्या राजासोबत असेल असे चर्चा चालू आहे. बघूया. या मैदानासाठी चिक्या आणि तेजाला खूप खूप शुभेच्छा. चालतं मग, भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.